काल आपल्या संसदेमध्ये काहीतरी वेगळं घडलं. जे मीडियावाले पर्सन्स असतात त्यांच्यासाठी वेगळी एक काचेची रूम करून दिली गेली. एरवी हे मीडियावाले ज्या ठिकाणी खासदार येणं जाणं करतात त्या ठिकाणी उभे राहायचे पायऱ्यांजवळ आणि तिथूनच त्यांना प्रश्न विचारायचे. पण त्या ठिकाणी त्यांना उभं राहायला बंदी घातली गेली आणि त्यांच्यासाठी एक वेगळी दूर काचेची रूम करून दिली आणि तिथूनच तुम्हाला काय शूट करायचं ते करा असं सांगितलं. Rahul गांधींनी याच्यासाठी संसदेमध्ये आवाज उठवला. Rahul gandhi असं म्हणाले की आपल्या मीडियावाल्यांना काचेच्या खोलीमध्ये बंद करून ठेवलं, तुम्ही हे केलं जे चुक चुकीचं केलं, बरोबर नाही केलं. आपले ओम बिर्ला असं म्हणाले की नाही नाही, मी जे केलं ते बरोबर केलं. Rahul gandhi म्हणतात नाही सर, बिचारे उनके साथ तुमने ऐसे नहीं करना चाहिए था. तर ओम बिर्ला भडकले, ते म्हणतात की बिचारे नहीं है वो. मग Rahul gandhi म्हणतो की ओके सर, नॉन बिचारे, not Bichare. <laughs> Video तुम्ही एकदा तो पाहून घ्या.
एक हाँ, बेचारे नहीं है वे, बेचारे शब्द मत बोलो उनके लिए।
सर बेचारे सर बेचारे सर मीडिया वाले हैं सर. सर सर not Bichare media वाले हैं सर.
नो, बेचारे नहीं।
नॉट बेचारे सर, not Bichare media वाले हैं सर.
हाँ,
सर not बेचारे.
एक मिनट, आप मैं बैठा हूं ना, वो आप आसन पे बात कर रहे हो तो आसन को बात करने दो। मैं ना मैं मैं कहूंगा
सर not not Bichare media वालों ने कहा है सर कि प्लीज, उन्होंने मुझसे कहा कि आपसे हाथ जोड़कर कहे कि उनको निकलने दें क्योंकि वो बड़े डिस्टर्बेंस है.
आप आप एक मिनट, एक मिनट प्लीज, एक मिनट, एक मिनट, सदन के नेता हैं आप, प्लीज प्लीज, आपको बैठे बैठे बोलने की टिप्पणी की। सदन के बैठे बैठे टिप्पणी मत कीजिए आप, प्लीज। सदन के अंदर मैंने पहले भी कहा कि आप नियम प्रक्रिया को पूरा अध्ययन कर लें। सदन की किसी भी व्यवस्था के मामले के अंदर आप प्रतिपक्ष के नेता हैं, आप मुझे चेंबर में आके मिले, कोई परेशानी हो, किसी को अलाउ नहीं किया हो, कोई बात हो तो हमें बताएं, ठीक है ना। लेकिन सदन की, आप अब बैठ जाइए, सदन के अंदर सदन की व्यवस्थाओं पर प्रश्न नहीं उठाए, ये आपसे अपेक्षा मेरी। प्लीज नो, हो गया।
हे सगळं झालं आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आज सकाळी बातमी आली की मीडिया पर्सनसाठी जी एक वेगळी काचेची रूम करून दिली गेली होती ते आता बंधन त्यांच्यावरचं काढून टाकण्यात आलं आणि त्यांच्यावर घातलेले हे जे काही लिमिटेशन्स होतं ते काढून टाकण्यात आलं. तर नक्कीच हे पाहून एवढंच कळतंय की Rahul गांधींनी आवाज उठवल्यामुळे हे होऊ शकलं, पण Godi media इतका निर्लज्ज आहे की गोदी media ओम बिर्लाचे धन्यवाद मानत आहेत, सरकारचे धन्यवाद मानत आहेत की त्यांनी आमच्यावरची बंदी काढली. अरे मूर्खांनो, बंदी त्यांनीच घातली होती, त्यांच्याच विचारांनी तुम्हाला काल बंदी घातली होती आणि आज जी बंदी उघडली आहे किंवा जी काही बंदी तुमच्यावरची उठली आहे ती Rahul gandhi यांनी संसदेमध्ये आवाज उठवला. तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला नॉन बेचारे म्हणून, काल खूप ट्रेंडिंग होतं नॉट बेचारे हा वर्ड, आणि तो इतक्या ठिकाणी पसरला की सरकारला असं वाटायला लागलं की नको, हे खूप जास्त वाढेल मॅटर, मीडियावरच याच्या आपल्या विरोधात परत काहीतरी कॅम्पेनिंग सुरू होईल, म्हणून सरकारने ती बंदी उठवली. आणि मला असं वाटतं की सरकारने ही कंडिशन टाकली असेल त्यांच्यावर की आम्ही बंदी उठवतो पण तुम्हाला आमची तारीफ करावं लागेल, आणि म्हणून जाऊन गोदी मीडियानी सगळे जे आहे ते ओम बिर्ला असेल किंवा सरकार असेल यांची तारीफ करणं सुरू केलं. म्हणजे हे असं झालंय की तुम्हाला कोणीतरी दोरीनी बांधलं, काही तुमचा दोष नसताना तुम्हाला दोरीनी बांधलं आणि नंतर त्याच माणसाने तुम्हाला सोडून दिलं. तुम्ही त्याचे धन्यवाद मानत आहात की त्यांनी तुम्हाला सोडलं. खरं तर तुम्ही त्यांना पहिले प्रश्न विचारायला पाहिजे मोकळं झाल्याच्या नंतर की बाबा तुम्हाला बांधलंच कशाला होतं, हे इल्लीगल आहे बांधणं. आपल्या संविधानामध्ये freedom of speech and expression आहे, मीडियाचं एक स्वातंत्र्य आपल्या संविधानानेच दिलेलं आहे. हे सगळं असताना ही बंधनं येतात, याला तुम्ही काय म्हणणार? कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.